जय शिवराय मित्रांनो, मी रतनजीत कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर माझा आवाज कमी येत असेल कारण का पाऊस एवढा जास्त पडतोय, काय सांगू तुम्हाला, खूपच पडतोय. आणि आज आपल्या घरामध्ये सुद्धा काम चालू आहे, तर दाखवतो आज जिन्याला वगैरे जो आपला चढायचा वरती जो जिना आहे त्याला मार्बल वगैरे लावणार आहेत. तर आज त्याला बघूया कशा पद्धतीने लावता येत. तर आणि वटीवरच्या लाद्या सुद्धा लावून झालेल्या आहेत, तर तुम्हाला त्या दाखवतो. वटीवरच्या म्हणजे ज्या भिंतीच्या आहेत त्या ती स्टाईल कशी आहे, ती डिझाईन कशी आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. चला बघूया आपण. इकडे बघा, आज पाऊस खूप पडतोय, खूप म्हणजे खूपच आहे. सकाळपासून पाऊस चालू झाला आहे, आज खूप पडतोय. आणि इकडे बघा वटीवरची लादी बघा आपली, ही वटीवरची स्टाईल्स आहे. इकडे बघा कशी वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. इकडे बघा आता जिन्याला लावते, इकडे ही खाली स्टाईल्स आहे आणि वरती मार्बल आहे. तर पूर्ण जिन्याला लावायचं आहे आता. इकडे बघताय तुम्ही, थांब आलो थांब. हे बघा अशा टाईपमध्ये बनवतोय. हे लादी आहे, ती साफ केल्यानंतर दिसेल. आणि यावरती तो मार्बल आहे, तो अजून वरती बसवायचा आहे. आता कटिंग चालू आहे, कटिंग करतायत. इकडे बघा वातीला स्टाईल लावून झालंय, आता मार्बल लावतायत वरती. लावून तरी बघा. सूरज किधर गया? बीमार बीमार है क्या?
तर इकडे बघा, आता इकडे वरती कडापे लावून झालेत, मार्बल लावून झालं इकडे. त्याला पुसल्यावरती अजून शायनिंग येईल, कारण का अजून पुसलेलं नाही याला. बघा कसं वाटतंय बघा. इकडे मी आता झोपलेलो, जरा आराम करत होतो. बाहेर बघा पाऊस बघा परत चालू झाला आहे. लय पाऊस, लय पाऊस आहे, खूप पाऊस लागतोय मित्रांनो. सकाळपासून पाऊस आहे. मगाशी थोडा थांबला होता पण आता परत आला. इकडे बघा जिना एकदम ओके मध्ये झालेला आहे. बघा कशा पद्धतीने एकदम सुंदर दिसतोय. आता जरा घाण काम चालू आहे ना, त्यामुळे जरा हे पायाचे ठसे आहेत. खाली दाखवतो. आज किचनची इथली लादी लावतायत, लेवल करतायत. आता बघतो, दाखवतो तुम्हाला.
एवढी लेवल झाली करायला ती. पहिले खड्डा होता ना तिकडे घेतला होता.
खड्डा होता ना इकडे आतमध्ये. लेवल चालू आहे बघा. इकडे बघा किचनची लादी लावत आहेत. इकडे बघा लेवल तर झाली, अर्धी लादी सुद्धा लावून झाले.
ते हरिओम नेऊन ना न्यायला.
इकडे बघा आतली किचनची तर लादी बहुतेक लावून झाली, लाईट गेली होती आता. इकडे आई जरा साफ करते, गवत काढते. आणि इकडे आता ओटीवरची लादी लावायचं चालू आहे, दाखवतो तुम्हाला आता इकडे. हे बघा सर्व बसलेत.
आता कोंबडा कापायचा आहे, असं आहे.
हा असा इकडे बघा
हां, हे बसलेले पाहुणे.
लेवल चालू आहे.
मिस्त्री इधर देखो, हाँ, यूट्यूब पे जाने वाला है.
मिस्त्री दिखते रोज.
हाँ, वो उधर बैठे कंट्राक्टर गोनी पे. हाँ
आमचा अमल हजार काढा इकडे.
हाँ,
अमल.
इकडे बघा मित्रांनो, किचनची लादी लावून झाले. अजून इथे साईड बॉर्डरसुद्धा येणार आहे याला. ते बॉर्डर आता उद्या लावतील I think. आणि इकडे काल आम्ही या जिन्याला प्लास्टर वगैरे करून टाकला सर्व एकदम ओकेमध्ये, भारी वाटतं आता. आणि ही लादीसुद्धा लावून झाले. अजून व्हाईट सिमेंट वगैरे भरतील त्यावेळेला तर अजून सुंदर दिसेल. त्यावेळेलासुद्धा एकदा पूर्ण घराचा व्हिडिओ करणारच आहे, दाखवणार आहे तुम्हाला त्यावेळेला सर्व. इकडे किचन वगैरे ओके आहे. वॉटरची आता लेवल चालू आहे, नाही तर तिकडे लादी बसवतील. इकडे बघा मित्रांनो, जरा कंटाळा आला होता घरी, मूड फ्रेश करण्यासाठी जरा ग्राउंडवरती आलो, जरा क्रिकेट खेळतो. बऱ्याच दिवसानंतर आलो रबर बॉल खेळायला रबर बॉल खेळायला बऱ्याच दिवसानंतर आलो आहे. पोरं अजून कमी आहेत पण बऱ्यापैकी पोरं आहेत, खूप मजा येणार आहे. मॅच चालू आहे बघा बघा बघा, तिथेच बॉल आहे जागेवर. सुकून वाटतंय जरा इकडे खेळायला आल्यावरती बऱ्याच दिवसानंतर. हे बघा कसे बाउंड्री थांबलेत. ग्राउंड तर बघा तुम्ही फक्त. हे कॅच पकड. <laughs> कॅच सोडला नाही बघा. हे बघा वाटेवरची लादी सुद्धा लावून झाली आपली काल. हे बघा लाईट गेली होती सकाळपासून, आताच लाईट आले, जाता येते लाईट. इकडे बघा किचनला बॉर्डर वगैरे मारून झाली एकदम ओके मध्ये, आता एकदम ओके झालंय. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू तर पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.